Arpita, तुझं माझ्यावर प्रेम आहे बरोबर का?
काय? हं आहे.
आहे का पण? वरवरचं नाही ना पण?
नाही.
मग ती मला काय तर त्या प्रेमाचं प्रतीक दाव किंवा प्रूफ दाव काहीतरी
दाखवते.
किंवा निशाणी दाव दाव बरं मग.
हम्म.
हा.
लग्नाच्या आधी म्हणत होते I love you जान.
वा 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 वा, क्या बात आहे. हा.
लग्नाच्या आधी म्हणत होते I love you जान.
आ हा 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 हम्म.
लग्न झाल्यावर ठेवते तुमच्या सगळ्यांचा मान.
हा. वा, क्या बात आहे. संस्कारी मुलगी. हा.
हम्म. आणि जर माझ्याकडं हा हा जर माझ्याकडून काय चुकलं तर धरते माझं कान.
हा. वा वा, क्या बात आहे अर्पिता.
जर माझ्याकडनं काय चुकलं तर धरते मी माझं कान.
हा हा.
आणि तुम्ही रागवल्यावर दिसता लई छान.
हा. वा, क्या बात आहे अर्पिता.
असली तसली सवय नको आपल्याला घाण.
वा.
असली तसली सवय नको आपल्याला घाण.
वा.
मग सुख सुखाचा संसार करू छान छान.
वा वा, क्या बात आहे. एक नंबर अर्पिता ताई. झाला नौका ना एवढाच होता ना?
हा, एवढाच होता.
मला वाटलं ह्याकडे त्याकडे पराठा कोरडवाडी धरले काय की.
नाही हो, रेल्वे डबा धरायला मला जमत नाही, तुम्हाला माहित नाही.
मग काय जमते सकाळी वाढायला जमते काय?
हा.
एकाले एक एकाले एक जोडल्यासारखं जोडत चालली किती पण. पण जाऊ दे, छान घेतला बरं का पण आवडला मला.
तुम्हाला आवडला?
हा, लय आवडला बघ.
तर झोपीच्या भरात काय घेतला काय नाही मला काय होईना, तुम्ही सांगा परत.
हा. तुला झोप लागली काय?
मग काय
कधी सांगायच्या का अर्पिता मला झोप लागली म्हणून?
जेवण बळ बळ उठवलं आणि अजून काय म्हणत.
व्हिडिओ करायचा कुणाला ना त्याची आता.
मला पण मला झोप लागायली की.
झोप लागाली बरं, आता शांत डोक्यानं निवांत झोप, तुला कोणीही त्रास देत नाही. Okay, done.
दा.